इंदिरानगर देवडी येथील रहिवासी तडस परिवाराचे गुलाम आहेत. हो, मी गुलामच म्हणालो. कुणाला? इंदिरानगरमधल्या रहिवाशांना. कुणाचं? तडस परिवाराचे. का? याचं स्पष्टीकरण देतो. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून साहेबांच्या म्हणण्यानुसारच तुम्ही त्याला निवडून देत आले. आज त्याची संपत्ती कोटीच्या घरात आहे. मुंबई, दिल्ली, नागपूर अशा ठिकाणी बंगले आहेत. शंभर शंभर एकराचा प्लॉट विकत घेतला आहे. दोन दोन चार चार पेट्रोल पंप आहे. एवढे सगळे होत असताना जनतेने विचार करणे आवश्यक आहे. तो तुम्हाला आजपर्यंत नियमानुसार पट्टा देऊ शकला नाही, तुमचा निवाऱ्याचा हक्क सुरक्षित करू शकला नाही. मग तुम्ही त्याचे मानसिक गुलाम आहात की नाही हा विचार तुम्ही करा आणि कॉमेंट करा. ज्याच्या कुणाच्या मनात शिव्या येत असेल माझ्याबद्दल त्याने शिव्या पण द्या. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार तेवीसपर्यंत जुलैच्या या जमिनीचे स्टेटस, सर्वे नंबर नऊशे एकसष्टमधील जमिनीचे स्टेटस हे सरकारी कुरण होते. दोन हजार बावीस जून दोन हजार बावीसमध्ये ठाकरे सरकार अल्पमतात आलं, शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं आणि दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये यांनी या जमिनीचे स्टेटस झुडपी दंगल सरकारमध्ये बदलवले. आणि आज हाच वर तोंड करून सांगतोय, काल त्याची सभा ऐकली, त्या सभेमध्ये सांगतोय की मागच्या सरकारने या लोकांना झुडपी जंगलमध्ये टाकले. अरे बांडगुया, मागच्या सरकारने या लोकांना झुडपी जंगलमध्ये टाकले असे म्हणताना तुझी जीभ कशी गळून पडली नाही, तुला लाज कशी वाटत नाही? कारण जेव्हा जून दोन हजार बावीसमध्ये उद्धव ठाकरे सरकार अल्पमतात आलं आणि शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं, तेव्हा जुलैच्या दोन जुलै दोन हजार तेवीसमध्ये जमिनीचे स्टेटस बदलले. मग एका दहा बारा वर्षाच्या मुलाला कळेल की हे स्टेटस विद्यमान सरकारने बदलवले की आधीच्या सरकारने. आणि तू कसा काय म्हणतोस की आधीच्या सरकारने यांना झुडपी जंगलमध्ये टाकले? हा प्लॅन तुझा आहे, हा प्लॅन तुझ्या सरकारचा आहे. तुला त्या लोकांना बेघर करायचं आहे. अरे आधीच्या सरकारने तर बरं केलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार अठरा की एकोणीसचा जी आर आहे.
नगर विकास विभागाचा, त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की वन विभाग वगळून जे काही शासकीय जमीन आहे आणि त्यावर दोन हजार अकराच्या आधीचे अतिक्रमणधारक राहत आहे त्यांना नियमाकुल पट्टा देऊन जर त्याची झोपडी असेल तर त्या ठिकाणी त्याला घरकुल बांधून द्यावे, असा जी आर असताना त्यावेळेस एकशे अडुसष्ट अतिक्रमणधारकांना दोन हजार तेवीसच्या अगोदर पट्टे मिळाले. आणि जसं दोन हजार तेवीसमध्ये स्टेटस बदललं तर आता ऐक, आता झुडपी जंगलमध्ये आहे म्हणून पट्टा देण्यास नकार मिळत आहे आणि पर्यायाला घरकुलचा मार्ग बंद झालेला आहे. एवढा खुयात काढतो लोकांना. अरे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे. एक क्लिक जरी सर्व कोणा गरीबातला गरीब असेल तरी त्याच्या घरात शिक्षणाचा मुलगा आहे, त्याने एक क्लिक करून जरी बघितलं, परप्लेक्सिटीसारखी ॲप आहे, चॅट जी पी टीसारखी ॲप आहे, जेमिनीसारखी ॲप आहे, यावर क्लिक जरी करून बघितलं तर त्यांना कळेल की दोन हजार तेवीसमध्ये कुणाची सत्ता होती आणि त्या माध्यमातून कळेल की हे जमिनीचे स्टेटस बदलवण्याचे पातक कुणाच्या माध्यमातून झाले.
ए भाऊ, हो इकडे बकेट हे घे. आयती बकेट घेऊन राहिला.
तू काय पागल बनवतोस लोकांना आणि मोठमोठ्या गप्पा मारतोस. मी स्टेडियम बांधलं, मी नाट्यगृह बांधलं, मी गाये तयार केले भाड्याने देण्यासाठी. हे कशासाठी सर्व? ही तुझ्या नगर परिषदचं इन्कम वाढत आहे आणि तुझी सत्ता असल्यामुळे हे तुझ्याच घरात जाणार. चूक की बरोबर? कुणाच्या घरात जाणार? पर्यायाने तुला भ्रष्टाचार करण्यास मोकळ्या होशील तू.
पैसे आणला? अरे
हो, मग हा अन्याय जनतेने कुठपर्यंत सहन करायचा? आणि आता तू म्हणतोस की आम्ही, तुझा पालकमंत्री काल म्हणतोस की आम्ही या जमिनीचे स्टेटस बदलवण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न! तुझ्यावर जनतेने किती विश्वास ठेवावा? कित्येकदा तुम्ही विश्वासघात केला.
त्या बाई पोळे वाटतं बोलू राहिला रे बुवा.
कसा केला? आज तुझे ज्या ठिकाणी सभागृह आहे त्या ठिकाणी तू म्हणत होता की भव्य इमारत बांधू आपण आणि या इमारतमध्ये चरखे बसवू आणि बेघरातील महिलांना आणि आजूबाजूच्या महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. किती महिलांना रोजगार दिला की स्वतःचे खिसे भरण्याचे काम होत आहे?
तंबाखू आणला का? हा, हांडी घातली का घरी हप्ता मग?
हा विचार जनतेने करायला हवा आणि तुला किमान यावेळेस तरी तुझी जागा दाखवायला हवी.
म्हणून तो
देवळीकर जनतेला विनंती आहे,
उशा गेला चांगल्या तू कामावर.
किमान या वेळेस तरी याच्या जाळ्यात फसू नये. ए आय सारखे ॲप्स उपलब्ध आहेत, माहिती घ्या. या जमिनीचे स्टेटस जुलै दोन हजार तेवीसमध्ये बदलले, त्यामुळे माहिती घ्या की जुलै दोन हजार तेवीसमध्ये सरकार कुणाचे होते आणि स्टेटस बदलवण्याचा अधिकार कुणाला होता. आणि मतदान करताना किमान यावेळेस तरी विचारपूर्वक मतदान करा. तुम्ही कोणाला मतदान करा हा हे सांगण्याचा अधिकार माझा नाही आहे, तो तुमचा अधिकार आहे. पण जो तुमचा केसाने गळा कापत आहे किमान त्याला तरी मतदान करू नका, एवढे नक्कीच या ठिकाणी सांगू शकतो. जय हिंद, जय भारत.